आता मशाल पेटणार असं दावा असा चालू आहे आमच्या ह्याच्यात.
मशाल पेटणार. अच्छा,
वारं आता जुनं बदलून टाकावं, नवं सुरू करावं म्हणावं.
बरोबर. आपण आहोत महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक असलेले दिवंगत भाई केशवराव धोंडगे यांचे गाव बहाद्दरपुरा येथे. बहाद्दरपुरा हा गाव Loha आणि कंधार मतदारसंघातील गाव असून बहाद्दरपुऱ्याची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मुद्दे काय आहेत, निवडणुकीचे प्रश्न काय आहेत, सध्या Loha विधानसभाची निवडणूक कोणत्या दिशेने जाते हे आपण जाऊयात. काय नाव आहे तुमचं?
हबीब चाऊस.
अच्छा, चाऊस, काय करता तुम्ही?
व्यवसाय.
अच्छा, काय निवांत बसल्या, चहा घेतला काय?
चाय पिले बसले निवांत.
हां, काय आता निवडणूक आहे, काय माहीत नेते
नेत्याचं काय आता चालत राहते, ते निवडणूक आली की बोलतात, येतात, जातात.
आश्वासनं देतात, पूर्ण होतात काय आश्वासनं?
हा, जातात तसं काय होतात, काय होईनात. काय
काय कोणाचा प्रभाव आहे सध्या मतदारसंघात आता?
सध्याला मतदारसंघामध्ये आता मशाल पेटणार असं दावा असा चालू आहे आमच्या ह्याच्यात.
मशाल पेटणार. अच्छा, तुम्ही इथलेच ना प्रॉपर?
थोडाफार भाजप.
गावात मशाल पेटणार. सर्व सामान्य जनतेचे मत काय आहेत? काय नाव आहे तुमचं?
राजू पेटकर.
पेटकर सर, काय करता?
शेती.
शेती आहे. काय परिस्थिती शेतीची?
शेतीची परिस्थिती काय आहेत, बऱ्यापैकी आहे.
निवडणूक यायली, नेते यायलेत की नाही?
नेते काय आता येतच राहतात, येत राहतात, मतदान टाका म्हणतात.
काय माहीत?
काय त्याचं.
कोणाचा आहे हवा, कोणाची आहे सध्या मतदारसंघात?
एक शिवसेना एकनाथ दादा
मशालीची हवा आहे.
अशाने.
बरं, अनेक जण आपल्या सोबत आहेत. बहादरपुऱ्यातली मुख्य चौकामधील हे हॉटेल आहे, चहा घेत असतात मित्र आपापल्या कंपनीमध्ये. काय नाव आहे तुमचं?
इकडे विचारा, मला काय बोलायचं सर मला.
नाव तर सांगता येते तुम्हाला.
मोहसिन इब्राहिम कुरेशी.
बरं, काय चालेल मग व्यवसाय?
व्यवसाय चिकन दुकान आहे.
बरं बरं बरं.
त्याला बोलावं मला
काय निवडणूक यायली, नेते बिते यायलेत की नाही?
यालेत ना.
बरं, कोणाची हवा?
हवा पुरुषोत्तम भाऊ धोंडगे.
नाहीत की त्यांनी माघार घेतली आता.
शिंदे साहेबाला भेटलेत ना ते.
मग आता कोणाकडे जातील मतदार इथले? हवा कोणीकडे जाईल?
हवा आता मला काय सुधाराले.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
शेख वसीम.
अच्छा, काय बसले तुम्ही चहा पपडी?
हो, चहा घेतले बघा.
काय वातावरण, नेते यायलेत की नाही पुढारी?
आम्ही इथले नाही, भोकरचे.
बरोबर, हॉट सीट आहे महाराष्ट्रामध्ये भोकर म्हणजे एक हॉट सीट आहे.
भोकर भोकर.
आपल्यासोबत भोकर मतदारसंघातील मतदार भेटलेले आहेत. माजी मुख्यमंत्री व देशाचे माजी गृहमंत्री यांची तिसरी पिढी भोकरमध्ये आपला नशीब आजमत आहेत, श्रीजया चव्हाण. काय परिस्थिती आहे भोकरमध्ये आता? काय माहोल काय आहे?
त्याच्यात तेवढं लक्ष तर नाही आमचं.
हां,
माहोल चालू आहे.
काय म्हणतात तुमचे सोयरे दायरे नातेवाईक?
दोन्ही पप्पू कोंडेकर आणि श्रीजयाताई दोघांनी.
दोघांमध्ये लढत आहे, कोण राहील वर्चस्व कोणाचं राहील?
पप्पू कोंडेकर.
पप्पू कोंडेकर राहील. काय नाव आहे तुमचं?
माझा नाम बशीर है, शेख बशीर,
अच्छा, कुठं इथंच राहता की भोकरला?
हैदराबाद.
हैदराबाद. बरोबर. इथे कसं काय दौरा?
इधर ससुराल है मेरा, कंधार.
सासरवाडी चाललाय तुम्ही. अनेक जण आपल्यासोबत. मामा, काय नाव आहे तुमचं?
माझं उदो आहे.
उतो.
हा.
बरं, कुठं इथंच राहता की?
हा, इथं भागवत.
बरोबर बरोबर. काय गावामध्ये हवा कोणाची आहे?
हवा काय की आपल्याला काय माहीत आहे?
काहीच माहित नाही.
हा हा.
बराच अनुभव आहे तुम्हाला. खूप जणाला मतदान केलं तुम्ही, खूप जणाला आमदार खासदार केलं.
केलं बघ खरं काय नाही, बसून खायचं आता.
आता काय परिस्थिती? बसून काय आता निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान करायचं आपल्याला. मतदान करायचं ना?
हां.
हा. कोणाची हवा गावामध्ये?
परत आता बघाव ये.
बरं, काय मित्रा, काय नाव आपलं?
शेख फेरोज.
फिरोज. काय करता तुम्ही व्यवसाय?
ट्रॅक्टर चालक.
बरोबर. काय आता तुम्ही फिरत राहता मतदारसंघामध्ये इकडे तिकडे, काय कोणाचा आहे वारा मतदारसंघात?
काय आहे ते माहीत नाही बघा.
माहित नाही, इंटरेस्ट नाही त्या गोष्टीमध्ये.
त्या गोष्टी.
काय रे मित्रा, काय नाव आहे तुझं?
नागेश.
नागेश. बरं, काम करतोस तू इथं? कशी आहे परिस्थिती आता? लोक येतात, चहा पाणी खात बसतात, चर्चा होते. काय चर्चा आहे बरं? कोणाची चर्चा आहे?
देवशन.
शिवसेनेची चर्चा आहे. अनेक जण आहेत, हॉटेलचे मालक पण आहेत आपल्यासोबत. काय मालक, काय चालेल मग? कसं आहे, चांगला आहे धंदा?
चांगला आहे.
हा. काय आता तुम्हाला खूप अनुभव आहे गावाचं, गावातला प्रत्येक घटक, प्रत्येक माणूस तुमच्या हॉटेलमध्ये येतो, चहा पीत बसतात, राजकारणाविषयी चर्चा होते. काय बरं, कोणाची चर्चा आहे सध्या?
म्हणजे ज्याची सत्ता सत्ता आहे वर त्याचे त्याने यावं निवडून असं आहे.
कोणाची सत्ता आहे आता बरी?
BJP.
बीजेपीची. मग इथे बीजेपीचीच यावं, हा युतीचं सरकार यावं, युतीचं सरकार यावं असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगताल सर्वसामान्य सरपंच? सरपंच कुठले?
बहादरपुरा प्रतिनिधी सरपंच.
ग्रामपंचायत सदस्य समजा. काय बादरपुऱ्यामध्ये आता काय म्हणाली ग्रामपंचायत आपली?
काय नाही, आपले चलाले चांगल्या प्रकारे चलाले.
चांगली चालली. नेते विते यायलेत की नाही?
येतात, त्यांची कामं त्यांनी करणारच आहेत.
मत मागायला यायलेत, आश्वासन?
आश्वासन आहे आज सध्या तर काय आश्वासन, पहिलाच विश्वास झालेला आहे आमचा.
विकास झाला की नाही गावात आपल्या? बरं, आता सध्या कोणाचं आहे वारं?
हा, तर वारं आता जुनं बदलून टाकावं, नवं सुरू करावं म्हणावं.
वारं कोणाचं आहे? बरोबर. कोण आहे नव्याच्या रूपात, कोणाचं आहे नाव?
आता एकनाथजी पवार जरा कष्ट घ्यायला 2 वर्षापासून प्रयत्न चालू आहेत.
आघाडीवर कोण आहे? बरं, होतील का यशस्वी?
आता आमचं तर मत आहे यशस्वी व्हावं अशी इच्छा आहे.
अच्छा, काय नाव आपलं?
माझं नाव भगवान जायब आहे.
साहेब साहेब, काय करता आपण?
हां, मी पेन्शनर शिक्षक आहे.
रिटायर झाले तुम्ही समजा, आराम आहे.
हो हो हो. हां
आराम करत असतात, गप्पा मारतात मित्रांसोबत.
हां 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 हां.
काय गप्पामध्ये, चर्चामध्ये कोणाचं नाव येते समोर?
हो हो. नाही, आम्ही इथले नाही ना आता इथले.
कुठले तुम्ही?
आम्ही आमचं मुखेड मतदारसंघ आहे.
कोणाचं आहे मुखेडला वार?
तुषार राठोड.
तुषार राठोड येतील काय?
नाही इथे 100%, 100%.
हॅट्रिक होतील? अच्छा, बालाजीराव बी आलेच म्हणा, जोरात चालाल.
हां, 100%. हो, बालाजीराव जोरात आहेत, परंतु बालाजीराव नवीन असल्यामुळं त्यांनी कामं केल्यात जनतेचे, त्याच्यामुळं तुषार साहेब येतात, 100% येतात.
हा हा, बरं, तुषार साहेब.
येतील. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. आपण आहोत कंधार शहर लगत असलेले गाव बहाद्दरपुरा. बहादरपुऱ्यांची बहादर जनता काय विचार करते हे आपण जाणून घेण्याचा उद्देश आहे. सर्वसामान्याचे मत काय आहेत आपण जाणून घेऊयात. काय नाव आहे तुमचं? नाव काय? नाही नाही, हा अहमद.
अहमद.
काय व्यवसाय? दुकान आपली आहे?
नाही.
बरं, काय आता निवडणूक आहे, नेते यायलेत की नाही? हा, काय चाललंय? काय नाव आपलं?
माझं नाव भीमराव आहे.
कुठं इथंच राहता?
हा.
बरं, काय आता हवा कोणाची आहे? विधानसभा आली,
हवा काही कळणं आलं या बरं साहेब.
कस काय हो?
हां हां, 14 उमेदवार, आता कोणी की काय नाही.
कळा गेली. हा हा, वारं कोणाचं आहे?
वार महायुती यावं बाबा असा अंदाज आहे.
महायुती याव.
हा,
कोण आहेत महायुतीचे उमेदवार आपल्या इथे?
प्रताप पाटील. प्रताप पाटील.
प्रताप पाटील याव. अच्छा, काय नाव आपलं? कसं आहे, चांगला आहे व्यवसाय? मस्त बसल्या तुम्ही झाडाखाली, नंबर 1.
हा मग झाडाखालीच आहे.
सोय चांगली आहे तुमची. हा, अनेक जण येतात तिथं, चर्चा होत असते. काय कोणाचं आहे वारं गावामध्ये?
आता वारं समजायचंच आहे. आता जनतेच्या मनावर आहे, कुणाला मतदान करते काही नाही.
जनता आपणच, आपल्यालाच कळतंय सगळं.
जनतेच्या मनावर आहे, कुणाला करते काय नाही.
नेत्याचं कसं असते, नेत्याला बघून वेगवेगळे बोलत असतात लोक. हा, कोणाचं आहे वारं?
आता वारं काय सांगा बाबा.
काही सांगताय ना? सर्वसामान्य जनता काय म्हणते? काय नाव आपलं?
मंगेश बाबुराव डांगे.
सांगे साहेब, काय करता?
मी बघा तिकडे पुण्याला आहे कंपनीला.
अच्छा, दिवाळीला आल्या काय इकडे?
हा, दिवाळीला आलो होतो.
झाली की दिवाळी आता केव्हा जायचं?
हा, झाली आता, जावं इलेक्शन करून, मतदान करून जावं.
मतदान करून जावा. चांगले विचार आहेत. या या जा जा.
हम्म हम्म या या जा जा जा.
काय आता मतदान करायचंय आपल्याला 20 तारखेला. काय कोणाचं आहे वारं?
बघू तर आणखी काय इकडं भाजपुऱ्यामध्ये काय सभा वगैरे झाली नाहीत नेत्यांचे, राजकीय नेत्यांचे.
हा हा,
तिकडं कौटुंबिक मेळावे वगैरे घेतले होते पुण्यामध्ये.
बरं,
आपले महायुतीचे उमेदवार बसले प्रताप चिखलीकर, त्यांचं म्हणाले तर आता बघू.
हा, त्यांचं चालले सध्या. बरं,
आणखी काय काय सुविधा आणतात नवयुवकाला वगैरे, त्याच्यावर अवलंबून आहे.
अच्छा अच्छा, हा, बरं, हा हा.
आहे की नाही?
काय मग अजून काय चाललंय? काय नाव आपलं?
कलीम लखेरे.
अच्छा, काय तुम्ही आता कार्यकर्ते, कशी आहे परिस्थिती गावामध्ये?
परिस्थिती गावामध्ये आशाताई
आशाताई सिटी वाजणार आहे, कशामुळं?
100% त्यांचं काम झालेलं आहे ना.
काम चांगली.
हां, आणि ते महाविकास आघाडीचे उमेदवार असल्यामुळं त्यांना
अच्छा, महाविकास आघाडीचे उमेदवार तर एकनाथ दादा म्हणतात, शिवसेना मशाल आहे म्हणाले.
मैत्रीपूर्ण लढत आहे. लोक काय येडे आहेत का?
हा, आशाबाई महाविकास आघाडीचीच आहेत.
हां, मैत्रीपूर्ण लढत आहे.
कोणाला मैत्री कोणाला आहे आपला मित्र पण कोणाला द्यायचं?
एका सामाजिक कार्यकर्त्याचे दुसऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला कलीमभाई लखरे म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, सामाजिक कार्यकर्ते.
हा, एका सामाजिक कार्यकर्त्याची दुसऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला नाही. काय नाव आहे तुमचं?
श्रीवास्तव लाला.
बरं बरं, लाला. अच्छा, लाला, काय आता गावामध्ये बहादरपुऱ्यात कोणाची हवा?
काही सांगू शकत नाही.
बरं, नेते यायलेत की नाही? काही सभा विभा झालेत की नाही?
यालेत ना, यालेत यालेत ना.
काय माहीत?
आज प्रताप पाटलाची सभा आहे ना गावामध्ये.
कुठं आहे? बरं बरं बरं.
हा, वारं काही सांगायला शकत नाही कोणाचं राहील ते.
कोणाचं आहे वारं सध्या गावामध्ये? हां, सांगू शकत नाही. लढत किती मध्ये आहे?
हां, आता ते काही माहिती नाही बघा, त्याचं काही माहिती नाही.
चौरंगी, दुरंगी, पंचरंगी? माहिती नाही तशी.
हां, कामं करत राहा.
अनेक जण आपल्या सोबत आहेत, सर्वसामान्य जनता. काय, कुठे आहे दौरा?
दौरा इथंच आहे आता, कुठं फिरावं, भादपुऱ्यात आहे.
हां हां, कुणीच येणार गेले.
लोकांची वाट बघाले, कवा येतात, कुणीच येणार गेले. हा हा, आता काय काय नाही आता आमचे वारा कोणाचंच दिसना गेले बघा, वारा थंडच आहे.
हां, काय परिस्थिती आहे सध्या आता? वारं कोणाचं आहे? थंड आहे वारं.
हा हा, गरम माणसंच गरम झाली नाही.
हां, लढत लढत किती मध्ये आहे?
आता काय की समजेच म्हणा.
चौरंगी, दुरंगी, तिरंगी?
नाही नाही नाही, चौरंगी लागते बघा.
चौरंगी लागेल.
हो, आता काय आपले एकनाथ दादा, प्रताप पाटील, शिंदेबाई, आपला चव्हाण दादा.
कोणाकोणामध्ये लागेल? 2, 3, चौरंगी लढत राहील.
हो हो, असं आहे बघा.
बरं बरं बरं. कोणाचं राहील वर्चस्व?
वरच्या आता बघू तर पब्लिकच्या मनावर आहे.
पब्लिक अजून डिसाईड केलं नाही काय?
हा, नाही नाही.
काय नाव आपलं?
उत्तम टेंभुर्णे,
टेंभुर्णे साहेब. कुठले इथलेच की तुम्ही?
आंबुलगा,
अंबुलगा मतदारसंघ मुखेड.
मुखेड.
काय कोणाची हवा मुखेडला?
सगळ्याची सारखे आहे. आता काय होते काय नाही की आता जरांगे पाटील हा हवा सारखेच आहे सगळ्याला.
सगळे सारखीच हवा आहे? हवा सारखीच आहे. बरं, किती आहे लढत कशी आहे?
आता जरांगे पाटील काय करतात की काय नाही की.
जरांगे पाटलाच्या माघार घेतली की आता?
घेतली माघार, मधून खुसपी ते आता काहीतरी करतात.
हां हां, काय करतील आता, काय वाटायला तुम्हाला?
हां, आता काय करतात आम्हाला का माहितात ते.
हां
पण वातावरण सगळ्याला चांगलं आहे. आता उमेदवार चांगले आहे आता सगळे.
हां हां,
आता काय करते की आता कोण कोणाला आहे काय नाही.
बरं बरं बरं. काही सांगता येत नाही समजा असं. सर्वसामान्य जनता काय विचार करते? मॅडम कुठं चालल्यात? अनेक जण आपल्या सोबत आहेत. गावात ते मुख्य चौक आहे, चौकामध्ये दुकान आहे तुमची. अनेक लोक येत असतात, चहा पाणी होत असते, चर्चा होते. काय चर्चा आहे चालू? काहीच नाही.
आपल्याला काही करणार ते ते आपल्यापाशी नका घेऊ.
नको. बरं, किती जण आहेत उमेदवार आपले माहिती आहे की?
मग ते समजत ना मला, पोट भरायचं पडलंय आपल्याला, त्याच्या नादाला लागणार आपण.
राजकीय लोकांच्या नादी लागणार. मतदान तर करताना.
जाऊ दे हो बाबा, ते टीव्हीवर येईल नका आपल्याला.
<laughs> अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे? आपण होतो कंधार शहर लगत असलेले गाव बहादरपुरा. बहादरपुऱ्यांची बहादर जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.